हाय फ्रेंड्स, पावसाळा नुकताच सुरू झालेला आहे. तर पावसाळ्यात लहान मुलांचा आहार हा कसा असावा? पचायला हलका आहार. तर पावसाळ्यामध्ये लहान मुलांची भूक ही कमी होते, त्यामुळे आहार हा अगदी पचायला हलका असावा. जड पदार्थ सतत दिल्यामुळे व अन्न नीट न पचल्यामुळे लहान मुलांमध्ये आजारपण जास्त उद्भवते. तळलेले पदार्थ, नो ऑइली फूड. तर पावसाळ्यामध्ये कितीही छान किंवा उन्हाळ्यात करून ठेवलेले तळलेले पदार्थ असतील तर ते लहान मुलांना देणे टाळावे. अगदी पापड जरी लहान मुलांना द्यायचा असेल तर लहान मुलांना तो भाजून द्यावा. पावसाळ्यात साठवलेले जुने धान्य म्हणजेच एक वर्ष जुने धान्य लहान मुलांसाठी वापरावे. नवीन धान्य हे पचायला जड जाऊन लहान मुलांची भूक कमी करते. नवीन धान्य वापरावे लागलेच तर छान भाजून वापरावे, म्हणजेच लहान मुलांना त्याचा त्रास होणार नाही. जास्त प्रमाणात आंबवलेले पदार्थ देऊ नये, म्हणजेच say no to fermented food. Idli dosa पदार्थ पूर्णपणे टाळावे. त्याऐवजी तुम्ही तुमच्या मुलांना उपमा, पोहे, गव्हाचा शिरा असे हलके पदार्थ देऊ शकतात. पालेभाज्यांपेक्षा आपल्या लहान मुलांना फळभाज्या द्याव्यात, कारण पावसाळ्यामध्ये पालेभाज्या ह्या जास्त चिखल्याने भरलेल्या येतात व स्वच्छ पाण्यात न धुतल्यामुळे आणि किड्यांचा अधिक प्रादुर्भाव असल्यामुळे आपल्या लहान मुलांना आजार होऊ शकतात. आपल्या बाळाला किंवा लहान मुलांना पाणी हे उकळून थंड केलेले द्यावे. Use boil water for drinking. कारण पावसाळ्यामध्ये पाण्यातील बॅक्टेरियांमुळे आपल्या लहान मुलांमध्ये आजारपण येण्याची शक्यता असते. पावसाळ्यामध्ये आपल्या लहान मुलांच्या जेवणात तूप नक्की द्यावे, याने मुलांना भूक लागायला मदत होते. फक्त तूप हे प्रमाणात असावे. पावसाळ्यामध्ये आपल्या मुलांना काही संसर्गजन्य आजाराचे लक्षण दिसले तर डॉक्टरांना नक्की भेटावे. तुमच्या व तुमच्या मुलांसाठीच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.